याच्या आधी तो आयुष्यात एखादी पोरगी होती का, म्हणजे गर्लफ्रेंड वगैरे? माझ्या आयुष्यात पोरगी? अव मी जर रस्त्यानं चाललो ना तर पोरगी मायापासून दहा फूट लांब चालत्यावर. माया मामानं माया धाकानं लग्न नाही केलं कहून त्याला वाटलं की आपल्याला जर पोरगी झाली तर तिचे संग ह्यो लग्न करून घेईन, म्हणून माया मामानं अजून लग्न नाही केलं. असं काही नाहीये बरं का की मी लय शाहू आहे, गरीब आहे, मी बी लय लपडे बाजे, पण मायाकडून एक बी पोरगी पटत नाही.
खत्म.
मी पुरा जोर लावला पोरगी पटवासाठी, पण कोणीच तीच पोरगी मला भाव देत नाही.
इस पे बेटर गू खा लेता.
तू तर अखंड सिंगल आहे. सिंगल संघटनेचा अध्यक्ष मीच आहे. तो आयुष्यात आहे का एखादा पोरग?
यही नहीं, अभी और सुनिए.
एखादा? अरे विचार किती आहे? किती म्हणजे बाजार भरेल काय पुर्रा? अरे मावा कॉलेजचा वेगळा बॉयफ्रेंड आहे, गल्लीतला वेगळा बॉयफ्रेंड आहे, ट्युशनचा बॉयफ्रेंड वेगळा आहे, व्हॉट्सअपवरचा बॉयफ्रेंड वेगळा आहे, इंस्टाग्रामवरचा बॉयफ्रेंड वेगळा आहे, रिचार्ज मारून देणारा बॉयफ्रेंड वेगळा आहे, फिरायला नेणारा बॉयफ्रेंड वेगळा आहे. बापरे, संस्थाच खोलेल तो आता बॉयफ्रेंड बनवायची. मी स्वतःच्या जीवावर जगते, घरच्याच्या जीवावर नाही जगत.